असं काही केलं म्हणजे माझ्या वाटेला गेलात तर मी कुणाला सोडत नाही असा जोरदार टोला शरद पवारांनी सुनील शेळके यांना दिला शरद पवार आज लोणावळ्या दौऱ्यावर होते लोणावळ्याच्या सभेत पवारांनी सुनील शेळकेंना धारेवर धरलं यावेळी पवारांनी म्हटलं की मला असे समजले तुम्ही पदाधिकारी आणि कार्यकर्ते येथे येतात म्हणून त्यांना धमकी देत आहे मी त्यांना सांगू इच्छितो की सुनील शेळके तो आमदार कोणामुळे झाला तुझ्या सभेला कोण आलं होतं पक्षाचा अध्यक्ष कोण होता तुझ्या त्या अर्जावर माझी सही आहे हे नेहमी लक्षात ठेवू यापुढं असं काही केलं तर मला शरद पवार म्हणतात हे विसरू नको मी त्या वाटेने जात नाही पण गेलो तर मी कोणाला सोडत नाही अशा शब्दात पवारांनी सुनील शेळकेंवर हल्लाबोल केला आहे आजच्या आजच्या मीटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही दमदारी केली आणखी कोणा टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला किती गणती गोष्ट लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकली नेत्याची तर टीका करायची नाही जाहीर बोलायचं नाही आणि तसं बोललं तर त्यांनी दमदाती इथे आमदारांनी तशा प्रकारची दमदाती द्यावी मला त्यांना सांगायचंय बाबा रे तू आमदार कोणा बोल तुझ्या सगळ्याला इथं फोन आलं होतं सियास फट से सुना अध्यक्ष को न सा फान वाला खून छीन में यह सच्ची